लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती राष्ट्रनिर्माण जन परिषद यांच्या वतीने साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम गोकुळनगर धानोरी येथे संपन्न झाला.
राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. जसं आता Institute of Democracy Research and Training हे ॲक्च्युली जे पॉलिटिकल ट्रेनिंग स्कूल आहे, हे बाबासाहेबांचं एक ड्रीम प्रोजेक्ट होतं 1956मध्ये. सर त्याच्यावरती भरपूर डिटेलमध्ये सांगतीलच. मिस्टर रेगनसोबत बाबासाहेबांनी हे एक ड्रीम प्रोजेक्ट चालू केलं होतं as a school of entrance into politics. आणि तो जो विजन आहे बाबासाहेबांचा, तो सरांनी बरोबर कॅच करून पुढे चालवत आहेत. This is a pride thing for us. फार मोठं प्राईड आहे. आता जसं सुमेध सरांनी सांगितलं, वेगवेगळे टास्क फोर्स आहेत. राष्ट्रनिर्माण जन परिषदमध्ये वेगवेगळे टास्क फोर्स आहेत. तर त्यातला जो युथ डेव्हलपमेंट टास्क फोर्स आहे, त्याला आपण म्हणतो की एम्प्लॉयमेंट टास्क फोर्स, तो एक मी हँडल करतो. मला एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली आहे पूर्ण हँडल करायला. तर एक एम्पॉवर चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मी भरपूर मुलांना ट्रेन करतो सरांच्या पूर्ण गायडन्सच्या अंडर, you know की इन्स्टिट्यूट ऑफ डेमोक्रेसी रिसर्चमध्ये आपण जास्तीत जास्त मुलांना त्याच्यामध्ये आणावं. तर त्या युथ डेव्हलपमेंट टास्क फोर्समध्ये जे एम्प्लॉयमेंट ओरिएंटेड आहे, त्यासाठी आम्ही वेगवेगळे जॉब फेअर्स घेतो, नोकरी मेळावे घेतो. तर साधारण 8 ते 9 नोकरी मेळावे आम्ही मागच्या वर्षी घेतले. साधारणपणे त्याच्यामध्ये 1500 ते 1600 युवकांना आपण जॉब लावला. भरपूर नोकरी मेळाव्यामध्ये सर स्वतः आले होते, त्यांनी स्वतः इंटरव्ह्यूज घेतले, सिलेक्ट केले मुलांना आमच्या कंपनीसाठी. जेव्हा आपण साधारण 1500-1600 मुलांना जॉब लावतो, याचा अर्थ काय की ॲक्च्युली इंटू फोर, म्हणजे एका फॅमिलीमध्ये म्हणतो आपण इंटू फोर, तेवढा एक लोकांचा उद्धार होतो. So it's one of the very good task force, जे आपण म्हणतो की welfare oriented task force आहे. त्याच्यामध्ये अजून भरपूर थोडे पॉईंट्स आहेत जे मला कव्हर करायला आवडेल. तर या टास्क फोर्समध्ये right from HSC pass, To engineering or even BE झालेले मुलं, त्यांना आम्ही जॉबला लावतो. त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर जे आहेत, पायथन डेव्हलपर्स आहेत, database, all these people, they get a good job from us. आणि हे जे जॉब फेअर केले ते साधारण आम्ही बघा परुळेकर, आपले विश्रांतवाडीमध्ये परुळेकरपासून वडगाव शेरीमध्ये मोठे मोठे जॉब फेअर घेतले. नंतर आम्ही रांजणगावमध्ये जे पोलीस फ्रॅटर्निटी आहे त्यांच्या मुलांसाठी जॉब फेअर घेतले. ते भरपूर असं मीडियामध्ये पण आलं होतं, न्यूजपेपरमध्ये पण असे आपले भरपूर कव्हरेज आहे. तर याचं ॲक्च्युली जेव्हा आम्ही जॉब देतो तेव्हा त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या एम्प्लॉयबिलिटी स्किल्सवरती पण काम करतो. तर we train them right from कम्युनिकेशनपासून, team बिल्डिंगपासून, जेवढे स्किल्स आहेत, साधारण 14 स्किल्स आहेत, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना इंटरव्ह्यू रेडी करतो, जॉब रेडी करतो आणि मग त्यांना आपण जॉबसाठी इंटरव्ह्यूसाठी पाठवतो, जेणेकरून त्यांचं मॅक्सिमम सगळ्यांचंच सिलेक्शन होईल.
सर्वांना सविनय जय भीम. शाहू महाराजांच्या, छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. दवे सरांनी आपल्याला आत्ताच सांगितलंय की महाराजांची जयंती आपण एखाद्या सणाप्रमाणे साजरी केली पाहिजे आणि खरोखरच आपण ही जे कार्यक्रम, जे राष्ट्रनिर्माण जन परिषद यांनी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मला वाटतं सुरुवात दवे सरांनी केलेली आहे, याच्या पुढचेही कार्यक्रम चांगलेच होणार आहेत याची मला खात्री आहे. एवढंच की मला थोडं थांबता येणार नाही, पण ह्याच्या पुढचे जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
आज राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण आज एकत्र भेटत आहोत. आजचा दिवस हा सामाजिक न्याय म्हणून आपण साजरा करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की सामाजिक न्याय म्हणजे काय, न्याय म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यायला लागेल. न्याय ही कन्सेप्ट अशी आहे की न्याय हा मिळत नाही, न्याय हा मिळत नाही, तो मिळवावा लागतो आणि तो मिळवण्यासाठी वेगवेगळे कार्य करावे लागतात. आणि जेव्हा तुम्ही स्टेप बाय स्टेप ते कार्य करता आणि त्या पर्पजपर्यंत पोहोचता तेव्हा तुम्हाला खऱ्या अर्थाने न्याय मिळतो. मग राजर्षी शाहू महाराजांनी काय केलं? राजर्षी शाहू महाराजांना आपण आरक्षणाचे जनक म्हणतो. राजर्षी शाहू महाराजांनी समाजक्रांती केली. याच्यामध्ये त्यांनी काय केलं? वेगवेगळे कार्य केले. कार्य केले म्हणजे काय केलं? त्यांनी 50% रिझर्वेशन दिलं त्यांच्या कार्यकालीन याच्यामध्ये. त्याच्यानंतर सार्वजनिक पानवठे जे आहेत, दवाखाने आहेत, ते सर्वांसाठी त्यांनी खुले करून दिले. हे त्यांनी कार्य केले, स्टेप बाय स्टेप ते करत गेले. आता हे करत गेले म्हणजे त्याचं मूळ कारण काय होतं, तर आपल्या समाजामध्ये विषमता होती, जातीची विषमता होती आणि विषमता असल्यामुळे लोकांना त्या गोष्टी मिळत नव्हत्या. ना त्यांना शिक्षण मिळत होतं, ना त्यांना अन्न पाणी मिळत होतं वेळेवरती, ना त्यांना इतर ज्या काही सार्वजनिक गोष्टी मिळायला हव्या होत्या किंवा डिग्निटी ची जी लाईफ होती ती त्यांना मिळत नव्हती. हे सगळं मिळवण्यासाठी जे कार्य होतं किंवा जे काही त्यांना स्टेप बाय स्टेप करावं लागतं, हे राजर्षी शाहू महाराजांनी केलं. आणि खऱ्या अर्थाने आपण जे म्हणतो सामाजिक न्याय, तो त्यांनी आपल्याला मिळवून दिला. म्हणून आपण त्यांना आरक्षणाचे जनक म्हणतो. आरक्षणाचे जनक का म्हणतो आपण त्यांना? तर आपण आपल्याकडे जी वेस्टर्न फिलॉसॉफी आहे, ज्युरिस्प्रुडन्स, म्हणजे आमच्या लॉच्या कन्सेप्टमध्ये ज्युरिस्प्रुडन्सचा कन्सेप्ट आहे, त्याच्यामध्ये 1920 साली, मला वाटतं सरांना माहिती असेल, जॉन रॉल्स म्हणून होते, तर त्यांनी तेव्हा सांगितलं होतं 1920 साली, हा 1920 साली त्यांनी असं सांगितलं की समाजामध्ये जर विषमता नष्ट करायची असेल तर तुम्हाला जे मागासलेले लोक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी तुम्हाला रिझर्वेशन द्यावं लागेल. परंतु 1894 साली राजर्षी शाहू महाराजांनी ही संकल्पना भारतामध्ये दिली. म्हणजे त्या व्यक्तीचा दूरदृष्टिकोन तेव्हाच होता, 1800च्या काळातला होता. आणि 1920 साली जो ज्युरिस्प्रुडन्स आम्हाला शिकवला जातो की समाजामध्ये न्याय कसा द्यायचा, तर तुमच्या समाजामध्ये जर विषमता असेल तर त्या व्यक्तींना तुम्ही रिझर्वेशन द्या, म्हणजे तो तुम्हाला न्याय मिळेल. परंतु राजर्षी शाहू महाराजांनी हे आपल्याला 1800च्या दशकामध्येच ह्या गोष्टी आपल्याला दिलेल्या होत्या आणि त्यावेळेस त्यांनी ते कार्य करत करत गेले आणि आपल्याला सामाजिक न्याय दिला. म्हणजे खऱ्या अर्थाने जो आज आपण म्हणतो सामाजिक न्याय दिवस आपण पाळला पाहिजे, तर तो खरोखर पाळलाच पाहिजे. आणि तो फक्त आपणच पाळला नाही पाहिजे, तर तो सगळ्यांनीच पाळला पाहिजे. कारण एखाद्या समाजाला जर आपण मागासलेपणाने, तुम्ही जे म्हणता राष्ट्रनिर्माण, राष्ट्रनिर्माण हे एका कुठल्या तरी पर्टिक्युलर सोसायटीमुळे होत नाही, तर तुम्हाला सगळ्या सोसायटीला एकत्र घेऊन जावं लागेल, तेव्हा तुमचं राष्ट्र निर्माण होणार आहे. म्हणून आजचा हा दिवस जो सामाजिक न्याय दिवस म्हणून जो म्हणतो, तर तो जस्टिफाय व्हायला पाहिजे. आणि दुसरी जी कन्सेप्ट आहे तर ती कन्सेप्ट मी थोडं त्याला रिलिव्हंट करण्याचा प्रयत्न करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण जे म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी जी पॉलिसी अवलंबली होती किंवा ज्याच्यामुळं बाबासाहेबांना शिक्षण मिळालं होतं, तर त्या सगळ्या गोष्टी रिफ्लेक्ट होत आहेत भारताच्या संविधानामध्ये. भारताच्या संविधानामध्ये पार्ट 3 हा फंडामेंटल राईट म्हणून कन्सिडर केला जातो. त्याच्यामध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाला त्याचे मूलभूत अधिकार दिलेले आहेत. जसं की तुम्हाला जगण्याचा अधिकार आहे, फक्त जगण्याचा नाही, right to life with dignity, म्हणजे सन्मानाने जगण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे. Right to freedom of speech and expression, म्हणजे तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, तुम्हाला व्यक्त होण्याचा अधिकार दिला. इतकंच काय तर तुम्हाला शांततेत झोपण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे बाबासाहेबांनी. इतके सगळे तुम्हाला फंडामेंटल राईट्स हे त्यांनी तुम्हाला पार्ट 3 मध्ये दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता हे फंडामेंटल राईट तर आपल्याला दिलेले आहेत, राजर्षी शाहू महाराजांनी पण आपल्याला तिथपर्यंत पोहोचवण्याचं केलं, पण त्यांच्या हातात सत्ता होती, ते राजे होते, म्हणून त्यांनी काय केलं, कायदा आणला. कायदा आणला आणि कायदा आणल्यामुळे आपल्याला ते न्याय मिळत गेला. तर संविधानामध्ये मग आता आपल्याला फंडामेंटल राईट दिले तेवढंच नाही, तर डॉक्टर बाबासाहेबांनी त्याची तरतूद देखील केली की जेव्हा तुमचा फंडामेंटल राईट व्हायलेट होईल किंवा तुमच्यावरती अन्याय होईल, तर मग तो अन्याय झाल्यानंतर तुम्ही जाणार कुठे? मला दिलेलं आहे, फंडामेंटल राईट दिलेलं आहे, माझा राईट टू लाईफ दिलेलं आहे सगळं, पण माझं व्हायलेशन झालं तर मी कुठं जाणार?
तर त्याचीच तरतूद तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल 32 मध्ये दिलेली आहे. जेव्हा तुमचा फंडामेंटल राईट व्हायलेट होईल, तेव्हा तुम्ही आर्टिकल 32च्या अंडर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये त्याची दाद मागू शकता किंवा आर्टिकल 226 किंवा आर्टिकल 227 मध्ये तुम्ही हायकोर्टमध्ये जाऊन त्याची तुम्ही दाद मागू शकता. म्हणजे हे जे काय आहे, तुम्हाला भारताचे जे संविधान आहे त्याच्यामध्ये तुमचे बेसिक ह्युमन राईट्स रिफ्लेक्ट झालेले आहेत. मला वाटते ह्युमन कमिशन किंवा ह्युमन राईट्सचे जे ती पण कन्सेप्ट 1948मध्ये आली आणि आपलं भारताचं संविधान तर 1949च्या पूर्वीपासूनच ह्या सगळ्या संकल्पना होत्या. तर याच्यावरून आपल्याला फुले शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि त्यांची दूरदृष्टी आपल्याला कळून येते.
जो आपला कार्यक्रम आहे, राजर्षी शाहू महाराज यांची आपण जयंती म्हणून साजरी करतो आणि राष्ट्रीय निर्माण जन परिषद याचा 14वा वर्धापन दिन किंवा स्थापना दिवस म्हणून आपण साजरा करतो. तर जेव्हा मी सरांकडे बघतो की बिंग म्हणजे जो जो व्यक्ती टेक्निकलमध्ये आहे आणि तो असं समाजासाठी काम करतो, ते बघून खूप आश्चर्य वाटतं. मी त्यांना नेहमीच प्रश्न करत असतो, सर, तुम्ही एवढा अभ्यास केव्हा करता? कारण की जेव्हा आपण म्हणजे पर्टिक्युलरली जे इंजिनिअरिंग स्टुडंट्स असतात ते 12वीपासनं जे काही त्यांच्या अकॅडमिक्समध्ये अडकतात, ग्रॅज्युएशन झालं, जॉब लागला, जॉब लागलं की जॉब एक जॉब, याच्या पलीकडं इंजिनिअरिंग स्टुडंट तुम्हाला सोशल फार रेअर सरांसारखे एखाद दुसरे तुम्हाला आढळतील. तर मी तेव्हा ते सरांशी जेव्हा जेव्हा भेटतो हाच प्रश्न, सर, तुम्ही असा अवांतर अभ्यास कसं करता? कारण की आपण बघतो की काही ना काही आपलं रिसर्च इंजिनिअरिंगचा असतो, इंजिनिअरिंगच्या विषयांचा अभ्यास असतो. तर सरांनी जो वेळ काढून जे समाजासाठी जे काम हाती घेतले ते फारच म्हणजे अप्रतिम आहे असं आपण म्हणूया. आणि मी त्यांना म्हणत असतो की सर, आता तुम्ही तुमच्या ह्या ह्या कार्यक्रमासाठी किंवा तुमच्या ॲक्टिव्हिटीसाठी जिथं मला काही करता येईल, फुल नाही फुलाची पाकळी म्हणतो आपण, तिथं मला संधी द्या, I will try to do my best असं मी म्हणत असतो. आणि सरांच्याच मार्गदर्शनाखाली मागच्या वर्षी आंबेडकर जयंतीनिमित्त मी काय केलं होतं की आता मी ट्रेडिंगमध्ये काम करतो, तर मग पहिले आम्ही पुरुषांसाठी 10 दिवसाचा कोर्स ठेवला होता. मग नंतर असं कळलं की बाबा स्त्रियांसाठी पण ठेवावं. मग स्त्रियांसाठी ठेवताना आमच्या मनामध्ये प्रश्न आला, सरांच्या माझ्या मनामध्ये, की बाबा तिथं किती रिस्पॉन्स मिळेल, प्रतिसाद मिळेल. तर आपल्याला सांगण्यास अतिशय आवडेल की पुरुषांपेक्षा जास्त रिस्पॉन्स महिलांच्या बॅचमध्ये आला आणि तो यशस्वी आम्ही पार पडला 10 दिवसाचा कोर्स. तर इथे कुठंतरी माझ्या परीनं मी माझ्या समाजाला काय रिटर्न बॅक देऊ शकतो, तर ते मी माझा प्रयत्न केलेला आहे. मग प्रत्येक जागी प्रत्येकजण काही ना काही त्याच्या परीनं करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करावा. आणि ह्या पूर्वसंध्येला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो सरांना की सरांची वाटचाल आणखी पुढे पुढे जावं आणि जिथे जिथे आमच्यासारख्या व्यक्तींचा काही सहभाग घेता येईल तिथे तिथे एक संधी द्यावी. Thank you. जय हिंद.
माझ्याकडं आता सोनवणे सरांनी सांगितलं की माझ्याकडं जो काही टास्क फोर्स आहे तो टास्क फोर्स खरं तर आमची ओळख झाली 2016मध्ये सोनवणे सर आणि मी AITला, म्हणजे असं 2014पासूनच हे माझे कार्यक्रम चालू होते. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्त खरं तर मला आमचे एक सहकारी आहेत जाधव सर, जाधव सरांनी मला सोनवणे सर यांची भेट घालून दिली की debates and discussion in constituent assembly याच्यावरती खरं तर आमची चर्चा चालू होती. आणि त्या चर्चेमध्ये मला जाधव सर म्हटले की सगळ्यात बेस्ट जर तुम्हाला कोणी गाईड या ठिकाणी जर आपल्या परिसरात असेल तर ते आहेत professor Sonawane sir, PR Sonawane sir, की त्यांचा होल्ड खूप चांगला आहे debates and discussion in constituent असेंब्लीवरती. मग त्यानंतर त्यांच्या ऑफिसला जाऊन भेटायला गेलो आणि भेटायला गेल्यानंतर मग मात्र तिथं कळालं की बाबा मला प्रत्येक दिवसाला काय त्या ठिकाणी घडलेलं आहे त्याचं जर इमिजिएटली जर मला आन्सर पाहिजे असेल तर मला सोनवणे सर यांच्यासोबत आहे ना सतत त्या चर्चा ह्या करणं गरजेचं आहे. आणि सोनवणे सरांनी अतिशय व्यवस्थितपणे म्हणजे ज्या ज्या काही गोष्टी म्हणजे सुरुवातीला जो कॉन्स्टिट्यूशन अवेअरनेसचा जो प्रोग्राम आहे म्हणजे तो मराठी, हिंदी आणि इंग्रजी तीन भाषेमध्ये चालू होता आणि त्याच्यामध्ये खरं तर आहे ना जी संविधान निर्माण प्रक्रिया जी आहे ती मी ॲड केली नव्हती, पण सरांसोबत भेटल्यानंतर ती प्रक्रिया मी ॲड केली आणि सरांनी तो ज्यावेळेस स्लाईड शो पाहिला त्याच्यात 12वं जे आर्टिकल आहे त्या 12व्या आर्टिकलमध्ये जी व्याख्या दिलेली आहे ही व्याख्या सर म्हटले की ती मात्र तुम्ही त्या ठिकाणी ॲड करा. म्हणजे त्या व्याख्येमध्ये ते कशा पद्धतीने संपूर्णपणे राज्य, सरकार किंवा इथल्या स्थानिक संस्था हे सगळं मिळून म्हणजे राज्य या शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी दिलेला आहे. तर असे काही चेंजेस त्या ठिकाणी केले आणि मग तो स्लाईड शो जो आहे तो अतिशय प्रभावीपणे सगळीकडे तो सुरू झाला. तोपर्यंत जवळपास 1 लाख विद्यार्थ्यांपर्यंत तो कार्यक्रम गेलेला होता आणि त्यानंतर परत मला वाटतं 1 ते 1.5 लाखापर्यंत म्हणजे असे 2-2.5 लाख विद्यार्थ्यांपर्यंत आतापर्यंत आपण म्हणजे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पोहोचलेलो आहोत. आणि
न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जी तत्वप्रणाली आहे या तत्वप्रणालीच्या संबंधित आमचे हे जे सर्व महामानव आहेत या महामानवांच्या विचारांना अभिवादन. आज खरं तर शाहू महाराजांची जयंती सणासारखी साजरी करा असं आपल्याला महामानवांनी सांगितलेलं आहे. अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि आता ही वैचारिक देवाणघेवाण पण खूप चांगल्या पद्धतीने आपण केलेली आहे. मोठमोठे संशोधक या आजच्या कार्यक्रमाला आहेत. कार्यक्रम दिसायला छोटा आहे. तर पहिल्यांदा मी राजर्षी शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंती म्हणजे 150व्या जयंतीच्या आपल्या सर्व भारतीय बंधू भगिनींना अनेक हार्दिक मंगलमय सदिच्छा देतो.
आणि महामानवाचं जीवन कार्य, आपल्या महामानवांचं जीवन कार्य हे आपल्यासाठी एक प्रेरणेचा स्रोत असतं. ही प्रेरणा ग्रहण करून आम्ही राष्ट्रनिर्माण ही संकल्पना म्हणून अगोदर विकसित केली. संकल्पना 2017ला आम्ही ती सांगितली आणि महामानवाच्या जीवन कार्याची प्रेरणा घेऊन जर संकल्पना विकसित करत असू तर त्याचा फाउंडेशन डे हा शाहू महाराजांच्या जयंतीच्या दिवशी करायचा असा निर्णय घेतला. आणि म्हणून आज राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आणि राष्ट्रनिर्माण जनपरिषद या आपल्या संस्थेचा स्थापना दिवस आहे. संस्था राष्ट्रनिर्माण जनपरिषद याच्यामध्ये आपण ब्रीदवाक्य ठरवलं की प्रशिक्षित करो, शासक बनो और राष्ट्र निर्माण करो. म्हणजे हे प्रशिक्षण हा या संस्थेचा बेस आपण ठरवला. मग संस्था म्हटलं की त्याला काही फॉर्मल स्वरूप पण द्यावं लागतं. हे सगळं आपण कशासाठी करतो? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्रनिर्माते महामानव आहेत. ते आधुनिक लोकशाही व्यवस्थेतले जगातले सर्वश्रेष्ठ एक तज्ज्ञ आहेत. भारतीय संविधानाचे शिल्पकार तर आहेतच आणि आशिया खंडातील इकॉनॉमिक्सचे पहिले पोस्ट डॉक्टरेट आहेत. फक्त भारतच नाही, आशिया खंडातले पहिले इकॉनॉमिक्सचे पोस्ट डॉक्टरेट आहेत. आणि बाबासाहेबांचे जे विषय आहेत ते पब्लिक फायनान्स, पॉलिटिकल इकॉनॉमी आणि The Problems of the Rupee, Its Solutions या ग्रंथाचंही आपण या ठिकाणी उल्लेख केला. मग ही सगळी महामानवाची आपल्याला विरासत आहे, त्याची प्रेरणा आहे आणि ती प्रेरणा घेऊन हे कार्य आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. राजर्षी शाहू महाराज यांना आपण आरक्षणाचे जनक म्हणतो. आरक्षण या शब्दाचं इंटरप्रिटेशन भारतीय संविधानामध्ये रिप्रेझेंटेशन असं आहे, प्रतिनिधित्व असं आहे. मग प्रतिनिधी हे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात. आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, तो गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. आणि ज्यांना तो वाटतो, जे त्यासाठी आरक्षण मागतात, मग ते शाहू महाराजांचं प्रतिनिधित्व विसरतात आणि शाहू महाराजांचं नावच घेत नाही. आपलं तसं नाहीये.
तेव्हा प्रतिनिधित्वाचे जनक हे राजर्षी शाहू महाराज आहेत. आणि भारतीय संविधानाच्या basic structure, doctrine of the Constitution of इंडियामध्ये प्रतिनिधित्वाला खूप जास्त महत्व आहे. तेव्हा आजचा कार्यक्रम basic structure, doctrine of the Constitution of India, भारतीय संविधानाची मूलभूत तत्व प्रणाली याचं फाउंडेशन ज्या राजर्षी शाहू महाराजांनी घालून दिलं, त्यांची प्रेरणा ग्रहण करून हे कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी, महामानवाचं कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला एकत्र काम करायचं आहे. मग प्रतिनिधित्व हे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये असतं. मॅडम सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये काम करतात, sir artificial intelligence, industry 4.0 या क्षेत्रामध्ये त्यांनी डॉक्टरेट मिळवलेलं आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे. आपल्या कार्यक्रमाचं उद्घाटन ज्यांनी केलं ते स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, त्वचारोग तज्ज्ञ मॅडम होत्या. या ठिकाणी रोजगार आणि उद्योजकता या विषयावर मॅडमने अतिशय महत्वाची माहिती सांगितली, सेन्सिटाईज करणारी माहिती होती ती. फक्त आज काय झालं, थोडंसं वेळेचं मागं पुढं झाल्यामुळं आपले विनय दवे सर जो टास्क फोर्स चालवतात तो रोजगार आणि औद्योगिक विकास याचा टास्क फोर्स चालवतात, त्यामुळे ते आपल्याला प्रत्यक्ष एकमेकांना ऐकता आलं नाही, पण आपण ही चर्चा चालवत राहूया. मग जर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व आहे तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला काम केलं पाहिजे महामानवाच्या उद्दिष्टासाठी. मग ते सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजनैतिक असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये. मग हे काम कसं करायचं? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लोकशाही व्यवस्थेतले जगातले सर्वश्रेष्ठ तज्ज्ञ आहेत, ते आमचे महामानव आहेत, आम्ही त्यांचे अनुयायी आहोत, आम्हाला अनुयायाप्रमाणे वागलं पाहिजे. त्यांनी आर्किटेक्चर डिझाईन दिले, असं करा, आम्हाला तसं केलं तर ते बरोबर सगळं होईल, नाही झालं तर आज ही गोंधळाची परिस्थिती आपल्यासमोर आहे. पण मी स्वतः जेव्हा ह्या चळवळीचा अभ्यास करतो, म्हणजे लहानपणापासून आतापर्यंत मी फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये आहे. आमचं एक छोटंसं गाव चापडगाव चोंडी, तिथं अहिल्याबाई होळकरांचं जन्मस्थान, आम्ही तिथं शाळेला जायचो, तिथं मला अहिल्याबाई होळकरांच्या जीवनावर आमच्या मिसाळ गुरुजी बोलायला सांगायचे, तेव्हापासून मी चळवळीत आहे, चौथीपासून वगैरे. मग विद्यार्थ्यांनी या ठिकाणी राज्यकारणामध्ये यावं यासाठी 1942ला बाबासाहेबांनी स्टुडंट पार्लमेंट काढली. ती काढली मुंबई सिद्धार्थ कॉलेज, जालंधर पंजाब, बँगलोर, त्या काळातलं मद्रास आजचं चेन्नई, दिल्ली, कॅलकटा, ह्या वेगवेगळ्या त्या काळातल्या ज्या सगळ्या मोठी शहरं होती या ठिकाणी युवक, विद्यार्थी, महिला यांनी राज्यकारणात यावं यासाठी प्रशिक्षणाची व्यवस्था केली.
मग संविधान लिहिलं, संविधानाचे शिल्पकार बनले, संविधान देशाला सादर झालं. 26 जानेवारी 1950ला आम्ही नवी व्यवस्था स्वीकारली. हा बिंदू आपण लक्षात ठेवला पाहिजे. 26 जानेवारी 1950, ह्या बिंदूवर फोकस करा, आपले बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. या 26 जानेवारीच्या आधी जे काय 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 झालं, भलं बुरं जे काय असेल ते बहुतेक बुरंच झालं, त्याची कारणं, त्यातले सोल्युशन्स वेगळे आहेत. 26 जानेवारी नंतरचे सोल्युशन्स वेगळे आहेत. आज आम्ही काय करतो, उठसूट लगेच संघर्ष, मोर्चा, लाल सलाम, अमक तमक, दुनियाभराच्या गोष्टी करतो. त्या सायंटिफिक नाहीत. बाबासाहेबांनी नाही केल्या कधी. आवश्यकता असेल तर तेवढं थोडंसं. पूर्ण जीवन संघर्षामध्ये 40 वर्षाच्या बाबासाहेब किती वेळा रस्त्यावर आले हो? महाडचा संग्राम फक्त आणि काळाराम मंदिर, त्याची एक वेगळी भूमिका आहे. पण उठसूट रस्त्यावर कधीच नाही आले, कारण सायंटिफिक मेथड ही अशी नाही चालत, ती प्रशिक्षणातून चालते. प्रशिक्षित व्यक्ती शक्यतो रस्त्यावर येत नाही, पण प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. आता ही बाबासाहेबांची प्रशिक्षणाची मेथड ब्रिटिश असताना झाली, ब्रिटिश जाताना झाली, स्टुडंट पार्लमेंट, आणि ब्रिटिश गेल्यानंतर संविधान लागू झाल्यानंतर बाबासाहेबांनी 1956ला the training school for entrance to politics याची संकल्पना मांडली, अभ्यासक्रम बनवला. बाबासाहेब स्वतः त्याचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून गाईड करण्यासाठी डिसेंबरमध्ये 1956ला डिसेंबरमध्ये येणार होते. पण बाबासाहेब म्हणून हे प्रशिक्षित करो, बाबासाहेबांचीच मेथड आहे ना ती आपण म्हणजे बाबासाहेबांची मेथड ज्या दुश्मनाने राबवली ते मोठे झाले, आम्ही अनुयायी मात्र समस्याग्रस्त झालो.